आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर की ज्याच्यावर महाराष्ट्र भरातील घडलेल्या घटनांची माहिती, एखाद्या घटनेबद्दल खोलात जाऊन केलेलं विश्लेषण हे मी तुम्हा सर्वांना ऐकवत असतो. तर या आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. गेल्या आठवड्यात महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब मोहनराव पाटील अहमदपूरकर, म्हणजे लातूर जिल्ह्यातील हे गृहस्थ आहेत आणि पहिल्याच वेळेस मंत्री, त्यातही कॅबिनेट आणि त्यात राज्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं असं सहकार खातं त्यांच्याकडं आहे. तर हे बाबासाहेब पाटील जळगावच्या एका कार्यक्रमात गेल्या आठवड्यात बोलत बोलत बोलून गेले की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला आहे. साहजिकच जसा तुम्हाला राजकारणाचा नाद तुमच्या चुलते बाळासाहेब जाधव पाटील यांच्याकडून लागला असेल, तसा एखाद्या शरदचंद्र पवार, एखाद्या मग सरकारनं जर शेतकऱ्यांना तो शेतकरी अडचणीत असताना कर्जमाफी दिली असेल तर ज्या ज्या वेळेस अडचणी समोर दिसतील त्यावेळेस साहजिकच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला असेल असं तुमचं मत बनलं असणार आहे. मात्र शेतकरी तसा कशावर अवलंबून राहत नसतो. मात्र ज्याला जगाचा पोशिंदा असं आपण सर्व म्हणतो, त्या जगाच्या पोशिंद्या परिस्थिती सारखीच दयनीय असू नये हीच भावना मनात बाळगत तुम्ही राजकारण करत जा आणि ज्यावेळेस योग्य वेळ आहे त्यावेळेस तरी कर्जमाफी किंवा सवलती अनुदान देत जा असंच शेतकरी वर्गाचं म्हणणं असणार आहे आणि त्याला कोणाचाही विरोध असायचं कारण नाही. यावर्षी महाराष्ट्रातील जवळपास 23 जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यात मराठवाड्यात त्यातही धाराशिव आणि लातूर या दोन जिल्ह्यात अतिवृष्टीनं आणि पुरामुळं अतोनात असं नुकसान झालं आहे आणि शेतकरी कोलमडून गेल्याची स्थिती दिसून येत आहे. आता येऊ घातलेली दिवाळी कशी साजरी करायची हा बळीराजासमोर प्रश्न उभा ठाकलेला आहे. त्यात त्यांची लहान मुलं, कोणाची कळती मुलं, यांच्या मनात काय भावना असतील हे न जाणून घेता महायुतीतील काही असे मंत्री आहेत की वाटेल ते बोलतात, कारण आयत्या पिठावर रेघोट्या मारून हे मंत्रिपदापर्यंत पोचलेले असल्यामुळं त्यांना याबद्दल काही वाटत नसावं असंच म्हणावंसं वाटतं. कर्जमाफीसाठी तसंच शेतकरी आग्रही असणं साहजिकच आहे, पण त्याला महायुतीची पण तेवढीच कारणीभूत आहे. महायुतीनं आपला जो वचननामा किंवा जाहीरनामा 2024च्या विधानसभा निवडणुकीवेळी प्रसिद्ध केला होता, त्यात ही सर्वात महत्त्वाचा मुद्दा शेतकरी कर्जमाफी हा होता. आणि त्यामुळं तसं पाहिलं म्हणजे लोकांचं मत की भाजप पक्षानं निवडणुकीतील जाहीरनामा किंवा वचननामा त्यातील तंतोतंत गोष्टी त्या पूर्णत्वाला नेतात असं मत असतं, पण या बाबतीत त्यांचं धोरण म्हणजे मुख्यमंत्री हे भाजपचे आहे, त्या देवेंद्र फडणवीस यांचं असं काही त्यांच्या मनात आहे शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं असं दिसत नाही आहे. त्यांनी आम्ही आमच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफी हा मुद्दा आहे हे मान्य केलेलं आहे, परंतु आपण योग्य वेळ आल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करू असं ते मुख्यमंत्री म्हणतात. आणि त्यामुळं मग विरोधी पक्षातील मंडळींनी, त्यातही धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी यांनी ज्यावेळेस या अतिवृष्टी आणि पूरग्रस्ताची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री औसा तालुक्यातील उजनी येथे आले होते, त्यावेळेस एक निवेदन दिलं आणि त्यात हीच योग्य वेळ आहे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची असं मागणी केली होती. कारण अतिवृष्टी आणि पुरामुळे धाराशिव, सोलापूर, लातूर या 3 जिल्ह्यात अतोनात असं नुकसान झालेलं आहे. 8-8, 10-10 दिवस पुराचं पाणी ओसरलेलं नव्हतं. त्यामुळं काय अवस्था येथील जनतेची, शेतकरी वर्गाची झाली असेल हे शब्दात वर्णन करणं पण सोपं नाही. आणि त्यामुळंच मग त्यांनी विरोधकांचं म्हणणं आहे हीच योग्य वेळ आहे कर्जमाफी करण्याची. आणि खरोखरच ही मागणी जी आहे ती रास्त आहे, योग्य आहे. या मागणीकडं आता दुर्लक्ष करून सरकारनं करू नये, नाहीतर आमचा शेतकरी राजा दररोज जो गळ्याला फास लावतो आहे, ह्याचं प्रमाण वाढू शकतं किंवा हातात रुमणं घेऊन हा शेतकरी राजा तुमच्या पाठीचं सालटं काढू शकतो, हे विसरू नका. अगदी तरुण वयापासून म्हणजे कॉलेज जीवनापासून राजकीय आणि सामाजिक याच्या कामात रस घेतलेले असे संजय त्र्यंबकराव पाटील दुधगावकर हे आहे. ते आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत. सतत पायाला भिंगरी असल्यासारखं फिरत राहणारा हा नेता पूर आणि अतिवृष्टीच्या वेळी पण सर्वत्र लोकांना भेटून त्यांना सांत्वन करत होता. त्यानंतर या नेत्यानं शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी रास्ता रोको आंदोलन येडशी टोलनाक्याजवळ गेल्या 8-10 दिवसापूर्वी केलं आणि जवळपास 3-4 तास वाहतूक अडवून धरलेली होती. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल कळवळा असणाऱ्या या नेत्यानं आता गेल्या 2-3 दिवसापूर्वी एक प्रण केला आहे. जोपर्यंत शासन शेतकऱ्यांना कर्जमाफी करत नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाही, तोपर्यंत आपण पायात चप्पल घालणार नाही, असा प्रण संजय पाटील दुधगावकर यांनी केलेला आहे आणि त्याची त्यांनी अंमलबजावणी सुरू केली आहे. दररोज 15 ते 20 तास बाहेरच फिरणारा हा नेता आता अनवाणी, त्याला काय त्रास होईल याची काळजी त्यांचे समर्थक घेत आहेत. परंतु एकदा जिद्दीला पेटलं की संजय पाटील ते करतच असतात आणि आता त्यांनी सरकारनं कर्जमाफी करेपर्यंत आपण पायात वाहन घालणार नाही, अनवाणीच फिरणार अशी ही केली आहे. बघूया सरकारला संजय पाटील यांची कीव येते का आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची पण दया येते का आणि कर्जमाफी करते की नाही याकडं सर्वांचं लक्ष असणार आहे.
वयाची 75 पूर्ण केलेली, परंतु मनानं आणि वागण्यात पण तारुण्य जपलेले असे राजेंद्र अत्रे सर यांचा अमृत महोत्सवी <clears throat> वाढदिवस काल रविवारी शहरातील व्यंकटेश महाजन महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडला. टपोर अक्षर, तेवढीच शब्दावर हुकमत असणारे राजेंद्र अत्रे जिल्हा परिषद कला शिक्षक म्हणून त्यांनी काम केले आणि आपली सेवा बजावून ते सेवानिवृत्त झाले आहे. ते कवी आहेत, इतर लेखन करतात, अनेक नवोदितांना साहित्यिकांना मार्गदर्शन करत असतात आणि राजकीय परिघात पण त्यांचा वावर असतो. तर अशा ह्या राजेंद्र अत्रे सरांचा अमृत महोत्सवाच्या आतच त्यांच्या विवाहाचा सुवर्ण महोत्सव पण होता. असा दोन्ही योग एकाच वेळेस जुळून आले आणि या अत्रे दाम्पत्याला आणि राजेंद्र अत्रे यांचं अभिचिंतन करण्यासाठी त्या सभागृहात जागा मावली नाही, एवढी प्रचंड गर्दी लोकांची होती. हा कार्यक्रम यशस्वी पार पडण्यासाठी माजी नगरसेवक युवराज नळे, सुरेश शेळके आदी मंडळींनी परिश्रम घेतलं होतं. या कार्यक्रमाला तुळजापूरचे भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि राजकीय क्षेत्रातील दिग्गज मंडळी उपस्थित होते. राजेंद्र अत्रे सरांना आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी मनोकामना. आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.